या बातमीचे प्रायोजक आहे रिलायन्स ट्रेंड्स. भारतातील सर्वश्रेष्ठ फॅशन डेस्टिनेशन रिलायन्स ट्रेंड्स उमरेड येथे आपले स्वागत आहे. घेऊन येत आहे दिवाळी स्पेशल ऑफर. तीन हजार चारशे नव्याण्णवची खरेदी करा आणि मिळवा दोनशे एकोणपन्नासचे आकर्षक भेटवस्तू. चार हजार नऊशे नव्याण्णवची खरेदी करा आणि मिळवा चारशे एकोणपन्नासचे आकर्षक भेटवस्तू. सात हजार नऊशे नव्याण्णवची खरेदी करा आणि मिळवा नऊशे नव्याण्णवचे आकर्षक भेटवस्तू. शर्ती लागू. रामटेक येथील राष्ट्रीय आदर्श विद्यालयाचे वर्ग दहावी वर्ष दोन हजारचे माजी विद्यार्थ्यांचा रौप्य महोत्सवी स्नेहमिलन सोहळा उत्साहात पार पडला. तब्बल पंचवीस वर्षानंतर पुन्हा एकत्र आलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांच्या सहवासात जुन्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने करण्यात आली. गुरुजनांचे शिष्यांनी सत्कार करून त्यांच्यावरील कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये भरपूर संवाद झाला. जुन्या आठवणी, वर्गातील किस्से आणि शाळेतील ते दिवस पुन्हा अनुभवताना सर्वांच्या डोळ्यात भावनांचे अश्रू दिसून आले. अनेकांनी शाळेच्या प्रगतीसाठी एकत्रितपणे कार्य करण्याची इच्छा व्यक्त केली. माजी विद्यार्थ्यांनी आपापल्या क्षेत्रातील यशस्वी वाटचालीचा अनुभव सांगताना शालेय शिक्षणानेच जीवनाला योग्य दिशा मिळाल्याचे मत व्यक्त केले. कार्यक्रमात सांस्कृतिक सादरीकरण, छायाचित्र सत्र आणि मैत्रीचा जल्लोष असा आनंदमय माहोल होता. या रौप्य महोत्सवी स्नेहमिलनाने गुरु शिष्य नात्याचे पावित्र्य पुन्हा एकदा अधोरेखित झाले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी विद्यार्थी संघ तसेच विद्यालय व्यवस्थापनाने परिश्रम घेतले. कार्यक्रमाला प्रामुख्याने प्राचार्य चन्ने सर अध्यक्षस्थानी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी निमंत्रित केलेल्या सेवानिवृत्त मुख्याध्यापिका कमल लिखार, जांभूळकर मॅडम, मून सर, पुरुषोत्तम बेले, राधेश्याम गायधणे, अशोक हटवार, भालचंद्र भडके, ललिता भगत, येडके मॅडम, अशोक हांडे, हांडे मॅडम प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांच्या वतीने सर्व गुरुजनांचा, कर्मचारी वर्गाचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन भावपूर्ण सत्कार करण्यात आला. सोबतच शाळेच्या वतीने सुद्धा स्मृतिचिन्ह आणि गुलाब पुष्प देऊन सर्व विद्यार्थ्यांचा भावपूर्ण सत्कार झाला. स्नेहमिलनाप्रसंगी शालेय जीवन विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असून विद्यार्थी, समाज आणि राष्ट्राच्या भवितव्यासाठी गरजेचा असतो. शाळेत घडत जाणारा विद्यार्थी आणि त्याला घडविणारे शिक्षक हे राष्ट्रहित आणि विश्वशांतीसाठी कार्यरत सतत असतात.
पंचवीस वर्षे सातत्याने बालवाडीपासून दहावीपर्यंतच्या शिक्षकांच्या आठवणी कायम स्मृतीत ठेवणे हे फार महत्त्वपूर्ण काम असून ते सर्वोत्तम संस्काराचे द्योतक आहे. हे क्षण आमच्या आयुष्यातील अत्यंत अविस्मरणीय क्षण आहेत, असे विचार व्यक्त केले. एकंदरीत पासष्ट विद्यार्थी सहभागी झालेल्या या कार्यक्रमाचे नियोजन माजी विद्यार्थी योगेश गोडे, संदीप नागोसे, डॉक्टर दिनेश चकोले, नितीन पापडकर, प्रतिमा जोंजाळकर, शेखर पाटील यांनी आपल्या सहकारी मित्रांसोबत यशस्वीपणे केले. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, रामटेक.